हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत? I hope चांगलेच असेल. मी पण चांगलीच आहे. माझा अवतार बघत असाल तर तुम्ही म्हणाल आंघोळ नसेल केली वगैरे काय, तर मी सकाळी साडेसहा वाजता आंघोळ केलेलं आहे. परत झोपले होते, उठले वगैरे, कामं घरातले कामं चालू आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि दिदू बघा काय करते. दिदू दाखव काय करते.
हे गेम आहे असं वाटतं ह्याच्यात टाकायचं असं मला असं वाटतंय.
बघा.
मला पण नाही माहिती गेम कसली आहे.
हम्म, काल आणले तर आता ते खेळते. आणि हे काय बघा, ओ एक्स लावायचं.
वॅक्स लावायचं नाही खेळायचं.
ओ कुकरची हवा गेली बाई एकदाच. तर करायला लागले मी पालकची आमटी, म्हणजे पालकचा गरगाटा करायला लागले. पाहू शकता ते कुकरचा हवाच निघत नव्हता, मग तसंच काढून मी ठेवलं होतं, ते दुबुक मन पडलं. चला दाखवते तुम्हाला. कुकरचं हे पडलं.
मी जाऊन आलो खाली.
हा जा बघा कसं डाळ शिजलंय. ह्याच्यात हिरव्या मिरची, टमाटा आणि काय टाकलं होतं, हळद. आता हे गरगाटा मॅच करून घेते. आणि डाळ टाकलं होतं बघा. आणि हे फोडणी द्यायला बघा लसूण आणि कढीपत्ता आणि जिऱ्याची फोडणी देणार आहे. थोडा मसाला टाकणार आहे बघा. का अजून जरा शिजवून घेऊ का जरा? हम्म थोडंसं शिजवून घेते अजून जरा. आणि मला सांगा बरं का कमेंटमध्ये कुणाला पालकचा गरगाटा आवडतो तुम्हाला. चला तर चहा बंद करते आणि इथं बघा फोडणी देते. पहिलं जरा कढीपत्ता टाकते आणि लसूण आणि जिरा टाकते, थोडंसं मोहरी पण टाकते. मस्त वास येते बघा ना फोडणीचा. गॅस मोठा केला आता. आणि डाळ आपले बघा शिजले. आणि त्यात दादाने बघा मॅगी दिलेत का आणून, ते चौघांना त्यांना खायचे बघा. चार मॅग्या दिल्यात बघा, अजून एक पडली बघा. चार मॅगी दिल्यात, आता चार मॅगी करून द्यायचे त्यांना. काय नाही, सिंपल साधं आहे. थोडंसं मसाला पण टाकणार आहे बघा कसं लाल झालं ना मस्तपैकी. आता हे डायरेक्टच वतते. आता भात लावणार आहे. थोडंसं ह्याच्यात मी मसाला पण टाकणार आहे बरं का. काय तुमचं चाललंय? हा का, थोडंसं मसाला आणि अजून थोडंसं हळद, मीठ मी शिजतानाच टाकले ना, त्याच्यात कोथिंबीर टाकणार आहे जरा, कारण मिरच्या हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या ना. आणि थोडंसं ह्याच्यात मॅगी मसाला टाकायचा बरं का, छान होते मग. थोडंसं पाणी पण टाकते मी ह्याच्यात, नाही का जरा. बघा एका हातात मोबाईल आहे बरं का माझ्या.
मला लय आवडतं. आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता तुम्ही, टाकायचं असेल तर. मी नाही टाकले, ऑलरेडी एवढं घट्ट झाले अजून कुठं. बघा एक पंधरा वीस मिनटं जरा उकळायचं, म्हणजे खूप अजून शिजतं आणि घट्ट होतं. बघा किती छान झालंय पालकचं भाजी. बघा थांबा लाईट लावते मोबाईलचं. बघा मोबाईलचं लाईट लावून दाखवते हा तुम्हाला. बघा आणि आता कोथिंबीर चिरून टाकायचे. आता हे हातात मोबाईल पकडले तर मला काय चिरता येणार नाही, तर कोथिंबीर टाकते. बघा कसं वाटतंय सांगा मला आणि कमेंटमध्ये सांगा बरं का. बघा गावाकडची डाळ आहे आपल्या शेतातली. तर चहा पिते आणि पोरांना मॅगी बनवते मी. म्हणजे घरात असलं तरी काही सुख नाही. एक तर मला आता बाहेर जायचंय तर आवरायचंय पटापटा. पहिलं भात लावून घेते, मग आवरते, मग भेटू आपण डायरेक्ट. बघा मॅगी पोरांसाठी करायला लागले, सिम्पलच करून द्या म्हटले. पाहू शकता तुम्ही. बघा मॅगी बनवले आणि हे आपलं डाळ झाले आता. बघा मस्तपैकी डाळ शिजले. बघा दहा मिनिटातच मस्त डाळ शिजली आणि एवढी आटली पण डाळ. आणि हे तांदूळ लावते आता. खायला लागले पालक आणि भात. ठीक आहे, अजून नाही एवढं तिखट केलं.
बस झालं.
बघा हम्म खा खा.
तिखट नाही, बस झालं. भारी झालं, वासाने समजतं.
हम्म कसं झाले खा. कणीस खात बसले होते आणि बघा क्लिप कसं वाटतंय.
काढू का ते?
नाही राहू दे, दाखवते.
थांब दाखवते. कसं दाखवणार ते?
हम्म
थांब कट. दोन्हीकडनं इथून पण एक आहे आणि इथून. असं वाटतंय फुलच लावलंय.
बघा इथं आमचा कार्यक्रम आहे शाळेत, तर बघा मी आलेले आहे. बघा सगळीकडे आवरले, लय पाऊस चालू आहे आमच्या इथं. एक मिनिट हा सांगते. हो का आता असं असं करा, त्याला बाजूच्यांना बोलवा, ये लवकर. अगं मैत्रिणी ये लवकर, या तुम्ही पण इकडे या की आपल्या इथं सगळेच लांब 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 बसलेत, पण बसलेले आहेत आमचे. बघा महापुरुषांच्या प्रतिमेला हार वगैरे घालून पूजा करतात.
सावित्रीबाई फुले असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल किंवा साठे असेल, यांच्या विचारांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली वाहत आहोत.
मामा इकडे बसा.
गोष्टी रांजणी फाउंडेशन मार्फत पुढे जात असताना आम्ही केल्या आहेत गेल्या वर्षभरामध्ये. आणि एक विशेष म्हणजे फार महत्वाचे आहे ते इंस्टाग्राम वगैरे फार
प्रकाशित करत होते.
तर शिक्षण हक्क कायदा माहितीपत्रक म्हणून या पुस्तकाचं म्हणजे कार्य आपण राजेश मोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढे येतील. त्यानंतर शबनम अन्सारी यांना मी पुढे आमंत्रित करतो. शबनम अन्सारी या.
हा पवाडा लय भारी बोलतो बरं का, एक नंबर.
बापांची कीर्ती बेपान, बापांची कीर्ती बेपान, बापांनी तर केले बेजार, कष्टाने विद्या मिळवून आणि झाला महारत्नाकार.
आता तुम्ही ऐकलच.
कष्टात गेले बालपण, कष्टात बालपण गेले, अस्पृश्यची नजर गुण, अन्याय अत्याचाराची चीड घेऊन आणि भीमराव उठला पेटून. आणि तिथंच आणि तिथंच अस्पृश्यता मोडून काढण्यात त्यांनी शिक्षणाची का करली. एकोणीसशे तेवीस नंतर डॉक्टर बाबासाहेब हे लंडनवरून भारतात परतले. पाहतात तर काय या भारतात, या महाराष्ट्रात अंधश्रद्धेने आणि अधिकार नव्हता. अहो जिथं पशुपक्षी अहो जिथं पशुपक्षी गुरंढोरं पाणी पिऊ शकतात, तिथं माणसासारख्या माणसाला निघाला महाड दिशेला. राजा शिव छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आणि दुसरा म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सत्याग्रहाने अमर झालेला जिल्हा. एक इतिहास शिवरायानं एक इतिहास शिवरायानं तर दुसरा इतिहास भीमरायानं घडविला. एकोणीसशे सत्तावीस आला तर रायगड जिल्ह्यात महाड गावात बघा या कोकण भूमीवर गरजला भीमराव आंबेडकर जी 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 गरजला भीमराव आंबेडकर जी जी. बाबासाहेबांबरोबर कोण होते, त्यांचे अनुयायी कोण होते? संभाजी मोरे, जाधव, साळवी, इतकंच नव्हे तर चित्रे.
कसं बदलतं दाखव. हा अगो बाया, असं आहे का? कुणाचं बाहुली आहे तुझी का? आणि तुझी हेअरस्टाईल लय भारी आहे बाळा.
सरामी खास नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बाई माझा फोटो माझा.
राहणार नाही.
राहणार नाही. पण आम्हाला काय वाटतं, आठवी पास झालो, दहावी पास झालो, बारावी पास झालो, आम्ही लई शिकलो, खूप शिकलो. अजिबात आपण काहीही शिकलेलो नसतो, हे लक्षात घ्या.
शिक्षण हे दहा वाघिणीचं दूध आहे म्हणतात.
आता ज्या माझ्या बहिणी दहावी पास झाल्या, काळानुसार काही गोष्टीमुळे त्यांना शिकता आलं नसेल, पण आज ते दहावी पास झाले तर त्यांना विचारा हा आनंद किती मोठा आहे की चार वर्षानंतर का होईना, पाच वर्षानंतर का होईना, आम्ही शेवटी दहावी पास झालो. आणि जेव्हा आम्ही कामाला जातो त्यावेळेस बायोडेटा जेव्हा मागितला जातो त्यावेळेस आपल्यालाच लाज वाटते की मी दहावी पास नाही.
आपला बघा कसा मस्त आहे बघा,
तो त्या मा- बाबाला बाबा असतो ना तिथं, त्या बाबाला फोन लाव.
बघितला का? हाय मित्रांनो, तर बघा
आपला नंबर घेतलाय.
अगं, तू पावती कोणाला पावती पाठवली का?
कार्यक्रम मधनं झालं. कार्यक्रम म्हणजे अजून चालूच आहे.
त्या दुसऱ्या माणसाला पाठवली.
तर आम्ही आता निघालो, आम्हाला जायचंय पुण्यात. दीदीचा ड्रेस शिवायला टाकले तिथं
त्या माणसाचा नाही नंबर घेतला का?
नाही, त्याने आपला घेतलाय.
घ्यायला. चला तर
अरे देवा.
कुठं खातात का? खाऊ खाऊ.
मस्त इथं बघा ना, गाईला चारा ते व्हिडिओ काढायचंच राहून गेलं. मीच बघत बसले. काल पण मी बघितले होते, तर आज पण बघितले. इथं म्हणजे चारा घेतात आणि गाईला चारा अं, चारा देतात. तर तुम्हाला पुढच्या वेळेस दाखवलं आता, कारण मी काल पण बघितले, बघतच राहते. आज पण म्हणजे व्हिडिओ काढायचं ध्यानातच नाही. तर नंतर अं, तू पेटली, पण जाऊ दे आता पुढच्या वेळेस आले ना तर तुम्हाला पण व्हिडिओ दाखवल मी. मस्तपैकी ते गाय चारा घेतात आणि मी मला असं वाटतं मीच पुढच्या वेळेस चारा गेला की तर मी गायना मीच चारा चारा, तर तो व्हिडिओ होईलच पुढच्या वेळेस. चला मग दीदीचा दाखव दीदू. बघा फ्रॉक शिवून घेतलाय दीदीने. तर दीदीचा फ्रॉक घेतला आणि आता चाललोय घरी लगेच तुरंत मध्ये. मी तर उतरले पण नाही रिक्षात ना, त्यांना परत कामाला जायचंय, त्यामुळे चला मग.